नमस्कार, मी Suresh Chirde. Digras express news बुलेटिनच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. दिग्रस मतदारसंघात महाविकास आघाडीच्या घटक असलेल्या दोन पक्षाचा स्वतंत्र प्रचार सुरू असल्याने कार्यकर्ते व मतदार संभ्रमात. पालकमंत्री संजय राठोडांची दुसऱ्या बाजूने धुवाधार बॅटिंग सुरू. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका कधीही घोषित होऊ शकतात. दिग्रस विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी व महायुती यांच्यामध्ये राजकीय घमासान होणार हे सर्वश्रुत आहे. महायुतीतर्फे शिवसेना शिंदे गटाला जागा सुटेल हे सर्वांना माहित आहे आणि उमेदवारीची माळ पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या गळ्यात पडेल हे लहान बालकांना सुद्धा माहित आहे. गेल्या पंधरा वर्षापासून दिग्रस मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला असून पालकमंत्री संजय राठोड हे सातत्याने येथून विजयी होत आहे. पक्षांतर्गत कुणी विरोधक नसल्याने व तिकीट मागणारे नसल्याने संजय राठोड यांची गेल्या काही महिन्यापासून प्रचाराच्या माध्यमातून धुवाधार बॅटिंग सुरू आहे. मात्र लोकसभा निवडणुका संपताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दावा असताना सुद्धा काँग्रेसने दिग्रस मतदारसंघाच्या उमेदवारीकरिता दावा ठोकला व संपूर्ण दिग्रस मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार राहणार असल्याचा प्रचार सुरू केला. इतकेच काय, माणिकराव ठाकरे व पुत्र राहुल ठाकरे यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढणे सुरू केले. तर दिग्रससह दारव्हा व नेर येथे टोलेजंग कार्यकर्ता मेळावे घेऊन काँग्रेसने राजकीय शक्ती दाखवून दिल्याचा प्रयत्न केला. उमेदवार माणिकराव की राहुल हे काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते यांना अद्यापही माहीत नसल्याने पदाधिकारी यांना आपल्या भाषणात माणिकराव व राहुल या दोघांची पण स्तुती व कार्याची ओळख करून द्यावी लागत आहे. इकडे महाविकास आघाडीचा दुसरा घटक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सुद्धा उमेदवारीवर दावा ठोकला आहे. राजकीय चाणाक्ष खासदार संजय देशमुख शेवटच्या क्षणी धर्मपत्नी वैशाली संजय देशमुख यांच्याकरिता तिकीट आणतील ही चर्चा जोर धरत असताना नेर नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष पवनलाल जयलाला जयस्वाल यांनी जनसंपर्काचा झंझावात सुरू केला. संपूर्ण दिग्रस मतदारसंघाला परिचित असणारा चेहरा म्हणजे पवनलाला जयस्वाल. निवडणूक आली की नेत्याला मतदारांच्या पाया पडावे लागते, परंतु पवनलालाच्या बाबतीत उलटे घडत आहे. नेर व दारव्हा तालुक्यात पवनलाला जनसंपर्काकरिता येताच मतदार पवनलाला यांच्या पाया पडताना दिसतात.
नामदार संजय राठोड एकत्रित शिवसेनेचे उमेदवार असताना असो की खासदार संजय देशमुख यांची नुकतीच संपन्न झालेली निवडणूक असो, आपल्या कार्याने पवनलालांनी नेहमी छाप पाडली. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे सुद्धा उमेदवारी मिळेल या अपेक्षेने मतदारसंघामध्ये जनसंपर्क करीत आहे. जहाल विचारसरणीचे नेते म्हणून व मुलुख मैदानी तोफ म्हणून प्रवीण शिंदे यांची ओळख आहे. तर नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे यांनी कधीच स्वतःकरिता विधानसभेची तिकीट मागण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु अजिंक्य सोबत असणारा युवा शक्तीचा भला मोठा फौजफाटा उमेदवारी अजिंक्यला मिळावी याकरिता प्रयत्नशील आहे. शिवसेना भवन मुंबई येथील पक्षफुटीनंतर अजिंक्यने केलेल्या भाषणामुळे उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे भारावून गेले होते, हे विशेष. एकंदरीतच एका बाजूने पालकमंत्री संजय राठोड यांचा झंझावात सुरू असताना महाविकास आघाडीकडून दोन घटक पक्षाच्या सहा उमेदवारांची चर्चा व जनसंपर्क सुरू असल्याने काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षा- पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच मतदार संभ्रमात पडले असून दिग्रस मतदारसंघाबाबत त्वरित निर्णय पक्षश्रेष्ठींनी घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करीत आहे. सज्जू पैलवानसह मी सुरेश चिरडे, Digras express news bulletin. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.